नमस्कार, आपण पाहत आहात changbhalanews. बातमी आहे karad शहरातून. भाजपा नेते डॉक्टर अतुल भोसलेंनी बैठका मिटिंगासोबत प्रत्यक्ष केलेल्या कृतीमुळे karadकरांना दिलासा मिळाला आहे. कृष्णा समूहाच्या पंधरा टँकरनी karad शहरात अहोरात्र पाणीपुरवठा झाला आहे. karad नगरपालिकेच्या शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईनला बिघाड झाल्याने गत तीन दिवसापासून karad शहरात पाणी टंचाईचा सामना करावा लागला. karad शहरातील नागरिकांची ही गरज ओळखून भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर अतुल भोसले थेट मैदानात उतरले. एकीकडे त्यांनी पालिका प्रशासनाशी पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी चर्चा सुरू ठेवली. मुख्याधिकारी शंकर खांदारे, अधिकारी ए आर पवार आदी अधिकाऱ्यांच्या ते सातत्याने संपर्कात राहिले. तर दुसरीकडे त्यांच्या कृष्णा उद्योग समूह व डॉक्टर अतुलबाबा भोसले प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी पंधरा टँकरने शहरवासियांना अहोरात्र पाणीपुरवठा केला. दर दीड तासाने सुमारे पस्तीस हजार लिटर पाण्याचा पुरवठा शहरात केला जात होता. कृष्णा विश्वविद्यापीठाच्या जलशुद्धीकरण प्रकल्पातून पाणी भरून टँकरने हे पाणी शहरात पुरवले गेले. या दरम्यान डॉक्टर भोसले यांनी स्वतः शहरात फिरून या पाणी व्यवस्थेची पाहणी करत नागरिकांशी संवाद साधला. गरज भासेल त्या भागात पाणीपुरवठा करण्याची ग्वाही त्यांनी नागरिकांना दिली. त्यामुळे नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला आहे. दरम्यानच्या कालावधीत शहरातील जुन्या जॅकवेलवरून पाणीपुरवठा सुरू करण्याची कार्यवाही झाली असून आज रात्रीपासूनच व उद्यापासून दररोज दिवसातून एक वेळ पाणीपुरवठा होणार असून पाणी उकळून पिण्याचे आवाहन पालिका प्रशासनाने केले आहे. डॉक्टर भोसले यांनी केलेल्या पाणीपुरवठ्याबाबत karadकरांच्या प्रतिक्रिया अतिशय बोलक्या आहेत.
आम्हाला पाटण कॉलनीमध्ये दोन तीन दिवस झाले पाण्याची च- चणचण चालू आहे. पाणी एक एकाला प्यायला मिळेना. मग आम्ही इकडून गाडी आली तर ती आम्हाला कुणाला मिळालं कुणाला नाही असं होतंय. म्हणजे चार माणसाला मिळालं तर दोन माणसाला मिळतच नाही. मग ते दोन माणसांनी कुठं जायचं पाणी प्यायला? अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे आम्ही अतुल बाबांना नमस्कार केला की आम्हाला गा- पाणी पोचवा. त्यांनी आम्हाला पाणी पोचवल्याबद्दल धन्यवाद.
अ, मोमीन मोहल्ल्यामध्ये आमच्या इथं अतुल बाबांनी पाण्याची गाडी पाठवून त्यांनी आमच्या पाण्याची व्यवस्था केली. त्याबद्दल आम्ही सर्व मोमीन मोहल्ल्याचे तर्फे आम्ही अतुल बाबांचे मनपूर्वक अ, आभार मानतो.